ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या अनेक निष्पाप पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या घटनेचा तीव्र निषेध करत उल्हासनगरमध्ये शिवसेनेच्या वतीने पाकिस्तान विरोधात जोरदार मोर्चा काढण्यात आला. उल्हासनगर कॅम्प 5 येथील बस स्टॉपजवळ झालेल्या या निषेध मोर्चात शिवसैनिकांनी पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. शिवसैनिकांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करत भारत सरकारने पाकिस्तानला कठोर प्रत्युत्तर देऊन त्याला धडा शिकवावा अशी मागणी केली आहे. यावेळी शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, विजू पाटील, लाला कुंचे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
नाही, काल काश्मीरच्या पहलगाम भागामध्ये जे आपले टुरिस्ट फिरायला गेले होते, महाराष्ट्रातले अनेक राज्यातले जे यात्री तिथे फिरायला गेले होते, त्यांच्यावर पहलगाममध्ये पाकिस्तानाच्या अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज 5 नंबर शिवसेनाच्या वतीने त्याचा निषेध आम्ही करतो. ते निषेध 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 निषेध. पाकिस्तानच्या ज्या भ्याड हल्ला केलाय त्या अतिरेक्यांना आपल्या देशातल्या पंतप्रधानांनी, आपल्या देशातल्या गृहमंत्र्यांनी त्यांचा बदला घ्यावा, त्या हल्लेखोरांचा नाश करावा, त्यांचा नायनाट करावा अशी आमची अपेक्षा आहे. पाकिस्तानवर लवकरात लवकर वार करून आपले जे बांधव, या देशातले बांधव, या देशातले नागरिक जे शहीद झालेले आहेत त्यांचा बदला घ्यावा ही आमची मागणी आहे.
या पाकिस्तानच्या झेंड्यावर आज आम्ही पाय ठेवून उद्या त्याच्यावर चालून जाऊ. आमचा नेता एकनाथ शिंदे, आम्ही यांना सांगतो की तुम्ही फक्त आदेश करा, बॉर्डरवर जायला पण तुमचा सैनिक तयार आहात आणि तयार आहात. मोदीजींना तुम्ही सांगा की साहेब यांच्यावर लवकरात लवकर हमला करा. त्यासाठी शिंदे साहेबांचा एक एक सैनिक तयार आहे. मुर्दाबाद मुर्दाबाद. आधा रोटी खाएंगे देश को, आधा रोटी खाएंगे देश, आधा रोटी खाएंगे.
धन्यवाद, नमस्कार. अभी पहलगाम के अंदर जो कल की तारीख में जो हमला हुआ, हम उसका घोर जो है निंदा करते हैं और ऐसा जालिमाना आतंकी हमले की जो हम लोग जो है क्या बोलते मुखालफत करते हैं. हम तमाम मुसलमान, भारतीय मुसलमान जो है भारत के साथ में हैं, कभी भी हम लोग पाकिस्तान के साथ जाने वाले नहीं हैं, क्या नहीं. और यह और जो है अगर हमारी आज की हुकूमत अगर पाकिस्तान के ऊपर हमला करती है तो हम उसके साथ में हैं.
आज रोटी खाएंगे, पाकिस्तान को मिटाएंगे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.